हॅलो, कशा आहेत मैत्रिणींनो? आशा करते सगळ्या चांगल्या असतील. तर आज हा जो सिंपल आहे ब्लाऊज आहे, पण व्यवस्थित एकदम पूर्ण मी टीचिंग दाखवलेली आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला मापे सांगत आहे. स्क्रीनवरती जे मापे दिलेले आहेत ते परफेक्ट मापे आहेत आणि ह्याच्या मापेवरतीच मी हा जो ब्लाऊज आहे तो टीचिंग करून फिटिंग केलेला आहे. आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता. तर चला आता आपण इथे मी शोल्डर घेतलेला आहे साडेपाच, मुंडा घेतलेला आहे सहा आणि फिटिंगचे जे माप आहे वरती साडेनऊ इंच आहे आणि कमरेला आहे तो फिटिंग आठ इंच आहे. अशा पद्धतीने मी ते मापे घेतलेले आहेत आणि कटिंग केलेली आहे. आणि जो परफेक्ट असं फिटिंग के कर केल्यानंतर मी तुम्हाला हे सगळे मापे वरती दिलेले आहे स्क्रीनवरती, ते सगळे नोट करून घ्या आणि कटिंग करा. बिंदास ब्लाऊज शिवा मैत्रिणींनो, खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे, कुठेही काही झालेलं नाही आहे आणि त्यांना बसल्याला पण खूप छान आहे. आणि मी दो आदल्या दिवशी दिला आहे, दुसऱ्या दिवशी मी त्यांना ब्लाऊज दिलेला आहे. तर चला आता सुरुवात करते मी. इथे टीचिंग करून घेत आहे मी मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घेत आहे आणि ह्या ब्लाऊजला पायपिंग करायची आहे मला. आता काही ब्लाऊज मी तुमच्याशी शेअर करत आहे, डायरेक्ट पलटी करत आहे. जर कपडा माझ्याकडे कमी असेल तर मी तसंच करते, कारण की डायरेक्ट कपडा फॅब्रिक सोयीस्कर ठेवायचा आणि पलटी करायचा असं. पण आता ह्या ब्लाऊजला माझ्याकडं कपडा आहे पायपिंगसाठी, तर सुंदर अशी पायपिंगसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. अशा पद्धतीने आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक बघा, असे सळ वगैरे जरी आले असेल तर हात फिरवत आपल्याला इथे टिचिंग करून घ्यायचा आहे. जो मेन फॅब्रिक आहे तो जर एक्स्ट्रा आहे तो आपल्याला सगळं कट करायचा आहे, एक्स्ट्रा काहीच ठेवायचा नाही आहे. तर आता मी कट करत आहे. जो गळा त्यांचा आहे, पाठचा जो गळा आहे तो आठ इंच आहे. हे अशा पद्धतीने व्यवस्थित कटिंग करून पाठीमागचे ते डाच आहेत ते आपले देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघू शकता, हे मी स प्रत्येक ब्लाऊजला अंदाजे पंचे घेत आहे. तुम्हाला जर कळत नसेल तर चार इंचावरती तुम्ही घ्यायचा आहे, साडेचार इंचावरती बंद बाजूच्या साईडला, ठीक आहे. साडेचार पाच पण चालतं, कशाला सा चाळीसच्या पुढे. आता बघा इथे कमरेला मी इथे पट्टी लावत आहे, पाठीमागच्या साईडला कंबर पट्टी लावत आहे, म्हणजे पाठीमागं फोल्ड करून टाकायचं त्याला, म्हणजे त्यांनी ब्लाऊजला लुक पण छान येतो आणि क ब्लाऊज उचलत नाही पाठीमागून. त्या हिशोबाने मी इथं लावत असते, प्रत्येक ब्लाऊजला लावत असते. जर नसेल कपडा तरच मग कीप करत आहे.
तर आता आहे थोडासा येलो कपडा, तर मी आता तो घेतलेला आहे. इथे डबल टिच करायचं म्हणजे दाब टिच द्यायची आहे आणि आतमध्ये फोल्ड करून व्यवस्थित फिनिशिंग करायची आहे. आता बघू मी उंची बरोबर बघत आहे, माझी उंची आहे का व्यवस्थित. तर उंची विंची व्यवस्थित आहे. इथे तुम्ही बारीक अशी टीप देऊ शकता किंवा हातशिलाई करू शकता, कुठलीही ट्रिक यूज करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने धागे वगैरे सगळे कट करायचे आपल्याला आधीच. खूप छान फिनिशिंग येत येते आपल्या ब्लाऊजला. आता बघा एवढी मस्त आलेली आहे. आता मी पायपिंग करणार आहे या ब्लाऊजला. पलटी केला असतं तरी पण छान फिनिशिंग आली असती, पण म्हटलं चला कपडा आहे व्यवस्थित तर म्हटलं पै पायपिंग करावा. आणि त्यांच्या ब्लाऊजला पायपिंग आहे, पहिलीच पायपिंग केलेली आहे त्यांनी जे आहे त्यांच्या ब्लाऊजला, तर ह्यांना पण मी पायपिंग करून देत आहे. आणि आता बघा पुढचा जो भाग आहे तो मी इथे घेतलेला आहे टिचिंगसाठी. ह्याला पण आपण व्यवस्थित अस्तर जॉईन करून घेणार आहोत. आता हा फोर टक्स ब्लाऊज आहे. हात फिरवत फिरवत आपल्याला व्यवस्थित अशी जॉईन करायचा आहे सगळं अस्तर आणि मेन फॅब्रिक.
बाहेर आलो.
आता बघा इथे मी साडेतीन इंचावरती इथं मार्किंग केलेली आहे, बॉक्स बनवलेला आहे आणि एक एक अर्धा अर्धा इंच मी इथं घेतलेला आहे बघा दोन्ही साईड, आणि दीड दीड इंचावरती इथे मार्किंग केलेली आहे आणि डाच आपले तयार झालेले आहेत. इथे धागा निघालेला आहे तो बसून घेत आहे मी.
कधी
तर अशा पद्धतीने टीचिंग करून घ्या व्यवस्थित. आता हा मेन डाच झालेला आहे आपला. आता आहे दुसरा दुसरा नंबरचा. टेप बाय टेपचे आपले डाचचे जे आहेत ते आपले व्यवस्थित आपण मार्किंग करून धागा वगैरे कट करून फोरटकचे हे देऊन घ्यायचे आहेत डाच. सुंदर लुक आलेला आहे. याच पद्धतीने दुसरा सुद्धा करून घेते मी, कारण की सगळी स्टिचिंग दाखवत बसलं तर खूप मोठे व्हिडिओ होतात. तर बघू शकता हे अशा पद्धतीने दुसरा पण आपल्याला तयार करायचा आहे. आता क्रॉसपट्टी आपल्याला इथे जॉईन करून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी तयार करून ठेवलेली आहे.
क्रॉसपट्टी तीन इंच आहे ही तयार, तर तीन इंचाची क्रॉसपट्टी आपल्याला इथे घ्यायची आहे. डबल टिच करायची आणि एक्स्ट्राचा जो धागा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. हे अशा पद्धतीने घ्यायचं आहे. छान असा लुक आलेला आहे बघा इथे आपल्या ब्लाऊजला. आणि आता आपल्याला जी हुकलुकची पट्टी आहे ती लावून घ्यायची. इथे दीड इंचाची दोन इंचाची जे काय असेल ते घ्या आणि लावा. आता बघा आई पट्टी, हुकची पट्टी तर इथे तयार झालेली आहे. मी एक साईड तयार करून ठेवलेली आहे. एक्स्ट्रा धागा कट करायचा. टेप बाय टेप सगळा व्यवस्थित तुम्हाला दाखवलेला आहे मैत्रिणींनो. पूर्ण ब्लाऊज एवढं छान त्यांना बसलेला आहे, खरंच खूप आवडलेला आहे त्यांना ब्लाऊज. ते ट्राय केलं माझ्याकडे म्हणून मला असं कळालं. काही काही कशा घरी घेऊन जातात टीचिंग करून. डबल टिच करायची, डबल टिप मारून घ्यायची. पंधरा वर्षे झाले मी ब्लाऊज शिवते, त्यामुळं मला काही असं म्हणजे वाटत नाही, पटापट असं आपलं शिवते. बघू शकता आता आपला जो बॅकनेक रेडी झालेला आहे. इथं पायपिंग बाकी आहे, पण आपण मागचा आणि पुढचा भाग आपला जोडून घेणार आहोत. तर इथे माप आपलं बघायचा किंवा जास्त झाला असेल तर आपली मार्किंग करून तो जो आहे एक्स्ट्रा कपडा तो कट करायचा. इकडनं पण तसंच करायचं, जरी खालीवर झालं तरी मग आपल्याला कट करता येतं, नंतर कट करायचं. दोन्ही साईडला जो एक्स्ट्रा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. आता बघा इथे थोडासा खालीवर झाला आहे, तर लगेच मी इथं टीप मारून एक एकदम व्यवस्थित करून घेतलेला आहे बघा. म्हणजे सगळे शो शोल्डर आणि मागचा पुढचा भाग आपल्याला व्यवस्थित प्रॉपर आलेला आहे. पायपिंग करायच्या आधी हे चेक करायचं आहे आपल्याला. आता पायपिंग करायची आहे. सगळ्यात पहिलं स्लीव जोडायच्या आधी आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे शोल्डर पट्टी आपल्याला समजते किती लावायची, काय करायची, त्या हिशोबाने इथे स्लीव मी करून घेते तयार. स्लीवला दाब टिच करून घेते. जसं की मी थोडा कपडा थोडासा नॉर्मली कमी आहे त्यासाठी मग मी थोडासा इथे जॉईन केलेला आहे कपडा.
व्यवस्थित बघा, हात फिरवत फिरवत मी इथं पूर्ण कपडा अटॅच केलेला आहे. म्हणजे अजिबात आपल्या कपड्याला चुन्या बिन्या अशा काही आलेल्या नाही आहेत. एकदम भारी व्यवस्थित अशी फिनिशिंग आलेली आहे. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो तर कटिंगमध्येच जाणार आहे, पण आपलं राऊंड शेप जेव्हा आपण आर्महोल जॉईन करतो ना त्या तेव्हा थोडासा कमी पडतो, म्हणून मग मी आता तुम्ही आर्महोल जॉईन करून मी बघितलेला आहे, थोडासा नॉर्मली कमी होता म्हणून मी आपले लावून घेतलेला आहे ते कपडा. इथे नॉर्मली थोड्याशा अशा चुन्या आहेत बघा, फक्त तीन प्लेट्स आहेत, छोट्या छोट्या तीन प्लेट्स आहेत त्यांच्या पहिल्या ब्लाऊजला. तर मग तसंच मी त्यांना शिवून दिलेला आहे. तर खूप सुंदर त्यांना बसलेला आहे आणि सगळे ब्लाऊज त्यांचे तसेच असतात. दोन्ही साईडला ह्या पद्धतीने स्लीव रेडी करून घ्यायची आणि तयार स्लीव त्यांची आठ इंच आहे, तर त्या हिशोबाने दोन्ही स्लीव मी तयार करून घेतलेला आहेत. आता आपण सगळ्यात पहिलं गळ्याला पायपिंग करत आहोत. आता क्रॉसमध्ये कपडा मी कट करते. आता आहे यांचा कपडा थोडा उरलेला आहे बघा, एवढा कपडा उरलेला आहे, त्यामुळं मी मी ब्लाऊजला खूप सुंदर अशी पायपिंग करून दिलेली आहे त्यांना. अशी कॉटन थोडीशी अशी वे आहे थोडीशी साडी, त्यामुळं लुक छान आलेला आहे ब्लाऊजला पण. व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे आपल्याला, सगळे एक एक करून असे क्रॉसमध्ये आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि हा ब्लाऊज जो आहे ते मापे तुम्ही यूज करा आणि ट्राय करा, कुठलाही माप असू द्या तुमचं. तर बघा पायपिंगची पट्टी अशी मी तयार करून घेतलेली आहे आणि आता आपण पायपिंग करून घेऊया. सगळ्यात पहिलं मी डायरेक्ट फोल्ड करून घेतलेला आहे कपडा. आता वेगवेगळी पद्धत आहे पायपिंग करायची, पण आता एवढा एक्स्ट्रा आहे तो कट करते, एवढा एक्स्ट्रा नको आहे. आता इथे डायरेक्ट फोल्ड केला आहे मी कपडा बघा इथं ठेवून घेतलेला आहे. मार्किंग करून घ्यायची, छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या लक्षातच राहायला पाहिजे. आता काही व्हिडिओमध्ये मी पायपिंग दाखवत नसते, डायरेक्टली ब्लाऊज पूर्ण टीचिंग करून दाखवते, पण इथे बघा पूर्ण तुम्हाला मी पायपिंग करून दाखवत आहे बघा. हे अशा पद्धतीने आता बघा जोडून घेतलेला आहे. एक्स्ट्रा धागा वगैरे कट करून घ्यायचा, नॉचेस द्यायचे आहेत जिथे आपला राऊंड असेल राऊंडनी आपलं नॉचेस देऊन घ्यायचे, नाही तर पायपिंग छान येणार नाही तुमची. इथे बघा व्यवस्थित अशी पायपिंग मी इथं तयार करत आहे.
सुंदर आणि सुरेख अशी पायपिंग आलेली आहे, बघू शकता. चेक करत आहे मी पायपिंग कशी येते पाठीमागे, छान आलेली आहे. पूर्ण गोल गळ्याला मी इथं पायपिंग करून घेते. कुठेही व्हिडिओ कीप केलेला नाही आहे मी. एक थोडासा भाग मी लाईव्ह चालू केला होता, पण लाईव्हमध्ये मी काही एवढं घेतलं नाही, मध्येच लाईव्ह मी बंद केलं होतं. सुई आतमध्येच ठेवायची आपल्याला कधी पण पायपिंग करताना. जेव्हा आपण मागे पुढं करतो त्या सुई आतमध्येच ठेवायची, म्हणजे पायपिंग आपली सुंदर होते. पूर्ण आपली पायपिंग इथं तयार झालेली आहे, बघू शकता. आता आपण स्लीव जॉईन करून घेऊया. सुंदर असा लुक आलेला आहे बघा, पायपिंग झालेली आहे. पायपिंग शिवाय ब्लाऊज खरंच खूप सुंदर दिसतंय. आता इथं स्लीव मी जॉईन करून घेते. ज्या आपल्या दोन तीन प्लेट्स आहेत त्या आपल्या बरोबर तिथे आले पाहिजे. आता इथं मी पूर्ण व्हिडिओला संगीत वगैरे काही लावत नाही, डायरेक्ट मी अशी बोलत राहते, तर कळावा म्हणून तुम्हाला. तसे तर परफेक्ट मापे मी स्क्रीनवरती दिलेले आहे, जे ब्लाऊज टीचिंग झालेलं आहे त्याचे, हे ब्लाऊजचे जे मापे आहेत ते बघू शकता. लुक खूप सुंदर आलेला आहे. ते डबल टिच देऊन घ्यायची आपल्याला. बघू शकता किती लुक चांगला आलेला आहे. तर ते थोडे थोड्याशा प्लेटमुळं खरंच छान झालेलं आहे. आणि आता व्यवस्थित आम्ही फिटिंग करून घेते. दुसरी पण स्लीव इथे अटॅच करून घेते. प्लेट्स मागे पुढे झाले असेल तर व्यवस्थित करून घ्यायच्या. इथे इथे बघा मी करून घेते, प्लेट प्लेट देऊन घेते बरोबर शोल्डरवरती आल्या पाहिजे. लुक खूप छान आलेला आहे ब्लाऊजला त्यांच्या.
डबल टिच करायचं विसरायचं नाही. आता पूर्ण फिटिंग, जसं की कमरेला आठ इंच आलेली आहे आणि इथे छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आपल्याला आणि फिटिंग करून घ्यायची. कधी पण आपली ही जी पट्टी असते व समोर आपली आईची पट्टी ती सोडायची आहे आणि साडेनऊ इंच फिटिंग टाकलेली आहे मी. जर बॉडीवर माप घेत असाल तर अर्धा इंच लूजिंग नक्की द्यायचा, ठीक आहे. आणि इथे आता स्लीवचा जो काही माप आहे तो टाकून घ्यायचा आणि फिटिंग करून घ्यायची. सोनू
मंदिरात थांबू पण गेला उशीर झाला.
चार ते पाच टिपा आपल्या अशा देऊन घ्यायच्या आपल्याला व्यवस्थित आणि धागे वगैरे सगळे कट करायचे. एकदम मस्त फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज छान तयार इथे झालेला आहे. आता इथे राऊंड घेरसुद्धा बघायचा आहे. तर सोळा इंच मी तिथे टाकलेला आहे स्क्रीनवर, तुम्ही बघू शकता. इथे जो राऊंड घेरा आहे आपला तो व्यवस्थित टाकून घ्यायचा, म्हणजे बरोबर ब्लाऊजवरती चढतो आणि व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतो. तर ही अशी इथे फिटिंग प्रॉपर इथे झालेली आहे आणि ब्लाऊज एवढा सुंदर झालेला आहे खरंच. आता इथे दोन्ही साईडला मी फिटिंग तुम्हाला दाखवलेली आहे. ह्या साईडला पण आपले चार ते पाच टिपा टाकून घ्यायच्या आहेत. तर ही लुक बघू शकता आपल्या ब्लाऊजचा खूप सुंदर आलेला आहे मैत्रिणींनो, खरंच छान आपला ब्लाऊज इथे झालेला आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता.